शेतकऱ्यांना आता 2215 कोटींची मदत जाहीर होणार आहे आणि 32 लाख शेतकऱ्यांना ही मदत जाहीर झाली आहे. मदत आणि पुनर्वसन विभागानं हा निर्णय घेतलेला आहे, शासनाचा हा निर्णय झाला आहे. तर पीक नुकसानासाठी 2215 कोटींची मदत दिली जाणार आहे. खरीप 2025 मधल्या मदतीचा हा शासन निर्णय आता जारी झालेला आहे. महत्त्वाची बातमी आहे शेतकऱ्यांच्या मदतीसंदर्भातली. शेतकऱ्यांना 2215 कोटींची ही मदत जाहीर झालेली आहे आणि 32 लाख शेतकऱ्यांना ही मदत दिली जाणार आहे. मदत व पुनर्वसन विभागानं हा शासन निर्णय आता जारी केलेला आहे.
31,64,000 शेतकऱ्यांना 2215 कोटी रुपयाची मदत करण्याचे GR काढलेले आहेत. यातले जवळपास आता 1829 कोटी रुपये जिल्ह्यांमध्ये जमाही झालेले आहेत आणि ते पुढच्या 8 ते 10 दिवसामध्ये, म्हणजे सुरुवात तर खात्यामध्ये जमा करायला केलीच आहे, पण पूर्ण जमा व्हायला त्याला तेवढा वेळ लागतो. पुढच्या 8 ते 10 दिवसामध्ये हे पैसे जे आहेत ते त्या ठिकाणी आम्ही जमा करणार आहोत. त्यामुळे जवळपास हे 2215 कोटी रुपये हे तर जमा होतीलच, पण यासोबत अद्यापही हे काम थांबलेलं नाहीये, कारण नवनवीन ठिकाणी पाऊस पडतोय, त्या ठिकाणचे पंचनामे करणे आणि त्या ठिकाणी मदत करणे हे आता ऑनगोईंग काम राहणार आहे.
Zee 24 Taas.